Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
तहसीलदार बायकोच्या नावावर उमेश पाटलांची वसुली, आमदारांची कागदपत्रे बोगस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मोहोळ तालुक्यातील उमेश पाटील आणि माजी आमदार राजन पाटील हे दोघेही राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे. मात्र उमेश पाटील वारंवार राजन पाटील यांना डिवचतात. पालकमंत्री तसेच महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी मिळून अनगरला अप्पर तहसील कार्यालय मंजूर केले. यातून माजी आमदार राजन पाटलांचे वजन वाढले. हे कार्यालय त्वरित सुरू करावे म्हणून राजन पाटलांनी दबाव वाढवला आहे. तर हे कार्यालय गैरसोयीचे आहे ते रद्द करावे म्हणून उमेश पाटलांनी ताकद लावली आहे. आमदार यशवंत माने हे राजन पाटलांचेच खास आहेत, म्हणून राजन पाटलांनी त्यांचीच उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. आता याच कारणावरून उमेश पाटील विरुद्ध आमदार यशवंत माने यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. उमेश पाटलांची बायको तहसीलदार आहे, त्यांच्या नावावर उमेश पाटील वसुली करतात असा आरोप आमदार यशवंत माने यांनी केला आहे. तर यशवंत माने यांची कागदपत्रे बोगस आहेत असा आरोप उमेश पाटील यांनी केला. राजन पाटील आणि यशवंत माने तसेच उमेश पाटील हे तिघेही अजितदादा गटाचे असताना मोहोळमध्ये राजकीय तमाशा पाहायला मिळत आहे. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात जमा झाले पंच्याऐंशी टीएमसी पाणी. धरणातील पाणीसाठा झाला चाळीस टक्के. मात्र दौंडमधून येणारा पाण्याचा प्रवाह कमी होऊन तो पंधरा हजारांवर आला. श्रीनिवास आणि अंबिका काटवे यांच्या श्री अंबा नृत्यालयाच्या वतीने भरतनाट्यमच्या शंभर कलाकारांनी हुतात्मा स्मृती मंदिरात सादर केला पंचतत्वांवर आधारित नृत्याविष्कार. मूळचे टेंभुर्णीमधील मात्र सध्या कोरेगाव पार्कमध्ये राहणाऱ्या डॉक्टर राहुल पाटील यांना इमारत खरेदी करून देतो म्हणून एक कोटी तीस लाखांना फसवले. जयप्रकाश मुळे, कंवर पारसिंह बेदी आणि संदीप दुबे यांच्या विरोधात कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खडकवासला धरणातून बावीस हजार दोनशे एक्क्याऐंशी क्युसेक वेगाने पाणी सोडले. त्यामुळे उजनी दौंडमधून येणारा पाण्याचा प्रवाह उद्यापर्यंत वाढणार. ऑलिम्पिक स्पर्धेत भारताची पिस्तूल क्वीन मनू भाकरने ब्रॉन्झ पदक मिळवल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेकांकडून मनूवर शुभेच्छांचा वर्षाव.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
विधानसभा निवडणुकीसाठी मतदार यादीत नाव नोंदवण्यासाठी देण्यात आली सोळा ऑगस्टपर्यंत मुदत. Solapur जिल्हा नियोजन समितीची तीन ऑगस्ट रोजी बैठक होणार असल्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची सुरू झाली धावपळ. Maharashtra तील बारा हजार लघु उद्योग गेल्या चार वर्षात झाले बंद. Solapur जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामाकडे अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची होत आहे मागणी. अनेक ठिकाणी बोगस कामे. शरद पवार निवडणुकीच्या तोंडावर दंगल घडवण्याची भाषा करतायत. फडणवीसांची उंची कमी करण्याचा प्रयत्न, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. सर्वप्रथम आमची शेतकऱ्यांची आघाडी, आमचा मुद्दा जो मान्य करेल त्याला आमचा पाठिंबा, बच्चू कडूंचा पुनरुच्चार. तब्बल सहाशे पाकिस्तानी कमांडो जम्मू काश्मीरमध्ये घुसले आहेत, सर्वपरिचित कार्यकर्ते डॉक्टर अमजद आयुब मिर्झा यांचा दावा. हातात पिस्तूल, डोक्यावर हेल्मेट आणि हवेत फायरिंग. नवी मुंबईतील खारघरमध्ये सराफा दुकानात सिनेस्टाईल दरोडा, लाखोंच्या दागिन्यांची लूट. पुण्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचे थैमान. खडकवासला धरणातून तब्बल बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकने पाण्याचा विसर्ग.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
शरद पवार म्हणाले, छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकालाही विरोध झाला होता. तोच वर्ग आज Maharashtra तील ऐक्याला धोका निर्माण करतोय. भर पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांच्या नाकातून वाहू लागलं रक्त, तातडीनं रुग्णालयात केलं दाखल. वरळीत बीएमडब्ल्यूच्या धडकेत तरुणाचा मृत्यू, आठ दिवसांपासूनची मृत्यूशी झुंज अपयशी. श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात टीम इंडियाचा विजय, मालिकाही जिंकली. उद्या शेवटचा टी ट्वेंटी सामना. अशोक चव्हाणांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण यांना भोकर येथे मराठा आंदोलकांनी अडवले.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
गीता पठण करून ध्येयाचे धडे, कृष्ण अर्जुनाची सोबत, प्रशिक्षकांना श्रेय. मनु भाकरने सांगितली विजयाची त्रिसूत्री. मनोज जरांगे म्हणाले, शरद पवार काय म्हणतात त्यापेक्षा माझं मन, माझे विचार आणि संस्कार काय सांगतात ते महत्वाचं. श्रीलंकेच्या महिलांनी अंतिम सामन्यात मारली बाजी, टीम इंडियाचा पराभव, पहिल्यांदाच कोरलं आशिया चषकावर नाव. कलेक्टर होण्यासाठी दिल्लीत गेलेल्या पण कोचिंग सेंटरमध्ये पाणी भरल्याने पंचवीस वर्षांच्या श्रेय यादवने जीव गमावला. लाडकी बहीण योजनेचा लाभ नको, आम्हाला रस्ता करून द्या, येवला तालुक्यातील महिलांची संतप्त मागणी.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.